पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच देवी अंबामाता चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष गणेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षी 24 एप्रिलला हा माझा वाढदिवस असतो आणि प्रत्येक वाढदिवसामध्ये मी सामाजिक जे काम आहे ते काम त्या निमित्ताने या ठिकाणी आयोजन करत असतो. अनेक उपक्रम मी माझ्या देवी अंबा माता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने, त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्ष कांदा कॉलनी याच्या वतीने कार्यक्रम करत असतो. नवरात्र असेल, गणेश उत्सव असेल, दहीहंडी उत्सव असेल, होळी उत्सव, अनेक त्यांच्याबरोबर रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, वह्या वाटप असेल, विद्यार्थ्यांचं गुरुगौरव असेल, असे अनेक उपक्रम गेले 20-22 वर्ष या कांदा कॉलनीमध्ये मी करत आहे. आणि कांदा कॉलनीच्या सर्व नागरिकांचं प्रेम मला भरभरून लाभलेलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये कांदा कॉलनी म्हणजे माझे सर्व जे जन आहेत, मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. कारण गेली 20 वर्ष आशीर्वाद रूपाने मला या ठिकाणी सेवा करण्याची संधी या कांदा कॉलनीतल्या नागरिकांनी दिलेली आहे. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त आर झुंझुनवाला शंकरा हॉस्पिटलतर्फे आपण मोफत चष्मा वाटप आणि मोफत नेत्र तपासणी हा त्या आमच्या आरोग्य शिबिर ठेवलेला आहे. आणि सकाळपासून या कार्यक्रमाला आपण बघताय, उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळालेला आहे. आज या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. त्या सर्वांचा आशीर्वाद, त्यांचे शुभसंदेश, त्यांचं प्रेम असंच माझ्यावरती राहू द्या, अशी मी अंबाचरणी प्रार्थना करतो. आणि आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं, त्याचबरोबर आमच्या मित्रमंडळींचं आणि माझ्या मंडळातल्या सभासदांचं आणि आर झुंझुनवाला शंकर हॉस्पिटल या सर्व त्यांच्या कर्मचारी, सहकारी अधिकाऱ्यांचं मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. असंच प्रेम आपण दरवर्षी या ठिकाणी येऊन या वाढदिवसानिमित्ताने करावं असे बस.